नमस्कार बंधू भगिनींनो, आज मंत्रिमंडळामध्ये जी बैठक झाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या बैठकीमध्ये जे सहा निर्णय तडाखेबाज घेतलेले आहेत ते कोणते आहेत आणि कोणाला याचा फायदा होणार आहे आणि याच्यामध्ये जे नियम लागू झालेले आहेत ते कोणते नियम लागू झालेले आहेत, आजपासून जे नियम लागू होणार आहेत ते कोणते आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. मी प्रकाश पाटील, M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग व्हिडिओला चालू करू मित्रांनो. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. जो सर्वात पहिला जो बदल झालेला आहे मित्रांनो, बजेट दोन हजार चोवीस, तुम्हाला इन्कम टॅक्स किती भरावा लागेल. नवीन कर प्रणालीनुसार जो इन्कम टॅक्स आहे मित्रांनो ते किती भरायला लागणार आहे. शून्य ते तीन लाख उत्पन्न असेल तर तुम्हाला शून्य टक्के कर असणार आहे मित्रांनो. आणि तीन ते सात लाख उत्पन्न दाखवला तुम्ही जर तर त्यामध्ये पाच टक्के कर आहे आणि सात ते दहा लाखाला दहा टक्के कर आहे. तसंच दहा ते बारा लाख उत्पन्न असेल तुमचं तर पंधरा टक्के कर केलेला आहे आणि बारा ते पंधरा लाख उत्पन्न असेल तर वीस टक्के कर आहे आणि पंधरा लाखावरून उत्पन्न असेल तर तीस टक्के कर आहे. आणि नवीन कर नवीन कर प्रणालीत बदलानुसार सतरा हजार पाचशे रुपयाचा करदात्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा दुसरा जो बदल आहे, मोदी सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पात काय स्वस्त आणि काय महाग होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतोय. स्वस्त काय आहे याच्यामध्ये सोने, प्लॅटिन्स आणि चांदीचे दागिने, रासायनिक पेट्रोकेमिकल्स, त्यानंतर एक्सरे मशीन ट्यूब, कर्करोगाची औषधं, चामड्याच्या वस्तू, इलेक्ट्रिक गाड्या, मोबाईल आणि charger, P V C flex banner, पेरोलिक आणि सी फूड सौर पॅनेल आणि ब्लिस्टर कॉपर हे वस्तू जे आहेत या स्वस्त होणार आहेत. महाग काय, प्लास्टिकच्या वस्तू महाग झालेल्या आहेत. हवाई प्रवास, cigarette, petrochemicals, P V C आणि ॲम्युनो नायट्रेट हे वस्तू जे आहेत हे महाग झालेले आहेत मित्रांनो. जे आजच्या बैठकीमध्ये जे मंत्रिमंडळाचे निर्णय झालेले आहेत ते सर्वात प्रथम आहे मित्रांनो, अशा स स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तक अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. अशा स्वयंसेविका किंवा अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तक सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्यात यावे असे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरलेले आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते मित्रांनो. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येईल. सध्या पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर स्वयंसेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गट प्रवर्धक कार्य करत असून या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. हे करताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी हा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा दुसरा आहे मित्रांनो, बहुमुंबई न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका. बहुमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका भाडे तत्वावर उपलब्ध करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या स्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते मित्रांनो. माझगाव येथील पारिजात इमारतीतील सोळा, केदार इमारतीतील तीन अशा एकोणीस न्यायिक अधिकाऱ्यांना आणि नव्याने निर्माण झालेल्या पदाच्या अनुषंगाने बत्तीस अशा एकावन्न सदनिका ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस या तीन वर्षाच्या कालाव कालावधीसाठी भाडेतत्वावर देण्यात येणार आहे मित्रांनो. एका सदनिकेचे एक महिन्याचे कमाल भाडे एक लाख वीस हजार रुपये असून त्यामुळे एकावन्न सदनिकेचा एका वर्षाचा सात कोटी चौतीस लाख चाळीस हजार इतका भाड्याचा खर्च मान्यता मंत्रिमंडळामधून भेटलेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा तिसरा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील आंबवडेमध्ये एम I D सीसाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन आहे. नाशिक जिल्ह्यातील मौजे आंबवडे येथे एम I D सीला विस्तारण करण्यासाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे मित्रांनो. या जमिनीची किंमत चोवीस कोटी दोन लाख चाळीस हजार इतकी असून ती विनामूल्य एम I D सीला हस्तांतरित करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा जो मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी जे आरक्षण आहे ते लागू करण्यात येणार आहे मित्रांनो. राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी तीस जून दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे मित्रांनो. गट ड ते गट अ च्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण तीस जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात येत आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळेल. तीस जून दोन हजार सोळापासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्या काल्पनिकरिता आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे मित्रांनो. पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्ष पदभार स्वीकार स्वीकारल्याच्या तारखेनुसार म्हणजे लागू होणार आहे. या निर्णयामध्ये पदोन्नती साखळीतील अंतर्गत ज्येष्ठ तत्वावर परिणाम होणाऱ्या शक्यतेवर गैरसोय टाळण्यासाठी तीस जून दोन हजार सोळा नंतरचे जे मान्यता देण्यात आलेल्या प्रत्येक निवड सूचीतील पद संख्येनुसार आणि वीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय आस्थापनेत दिव्यांग आरक्षणाची गणना करावी, तसेच पात्र दिव्यांगांची संख्या पुरेशी नसल्यास अधिसंख्य पद निर्माण करावे असे देखील ठराव करण्यात आलेला आहे मित्रांनो मंत्रिमंडळामध्ये. त्यानंतरचा जो मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम जी आहे ती थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील धनगर समाजातील मागासपण दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना दोन हजार सतरापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थ्यांचा फायदा व्हावा म्हणून काही बदलास त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या वर्षासाठी महामंडळाकडे असलेल्या एकोणतीस कोटी पंचावन्न लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यात आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येईल. पशुधन खरेदीसाठी बाबतीतील पंच्याहत्तर टक्के अनुदानाची रक्कम सात दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून डीबीटी लाभार्थ्यांना देण्यात येईल. तसेच चार चारा बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे डोंबे व बियाणे यासाठी अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये मित्रांनो जमा होणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, शेतपिकाचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकरात लवकर विकसित करावी, हा जो मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. शेतपिकाचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करावी, जेणेकरून हे नुकसान भरपाई आणि पारदर्शकपणे अचूकपणे देता यावे, असा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रसंचलित पद्धतीने जे नुकसान भरपाईची मदत घेण्यात येणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस सं या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यीकृत फरक वनस्पती निदर्शनास निष्कर्षणासाठी पूर्ण अद्ययावत प्रणाली कृषी विभागामार्फत तयार होत नाही तो प्र तोपर्यंत प्रसंचलित धोरणाप्रमाणे शेती पिकांना नुकसान भरपाई देण्यात निर्णय झालेला होता मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जे मंत्रिमंडळाचे निर्णय झालेले आजचे जे सहा धडाकेबाज निर्णय झालेले आहेत त्याच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.